देशाचे पहिले कृषीमंत्री पंजाबराव देशमुख यांची जयंती थाटात साजरी. पुंडलिक महाराज महाविद्यालयात कृषी प्रदर्शन, व्याख्यानांसह सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन, विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. देशाचे पहिले कृषीमंत्री शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांची एकशे पंचवीसवी जयंती महाराष्ट्रभरात मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात येत आहे. शिवाजी शिक्षण संस्थेतही यंदा भाऊसाहेबांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा येथील श्री पुंडलिक महाराज महाविद्यालयात पंजाबराव देशमुख यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये कृषी प्रदर्शनी, रांगोळी स्पर्धा, क्रीडा स्पर्धांसह विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे, ज्यामध्ये विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येत सहभाग नोंदवला आहे. भाऊसाहेबांच्या विचारांना अभिवादन करण्यासाठी महाविद्यालयात व्याख्यानाचे देखील आयोजन करण्यात आले आहे.
अ, यावर्षी श्री अ, पुंडलिक महाराज महाविद्यालय नांदुराला या अ, वर्षी आपल्याला चाळीस वर्ष पूर्ण होत आहे आणि पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या जयंतीची एकशे पंचवीसवी जयंती आपण यावर्षी साजरी करत आहे. तर हा दुहेरी योग आपल्या आपण या पुंडलिक महाराज महाविद्यालय नांदुरामध्ये साजरा करत आहे. तर हे जयंती आयोजित करण्यामागचा उद्देश एकच आहे की भावी पिढीला भाऊसाहेबांनी केलेलं जे कार्य आहे, भाऊसाहेबांनी केलेलं शैक्षणिक कार्य आहे, कृषी विषयक कार्य आहे आणि सामाजिक कार्य आहे, सर्व कार्य समाजातील सर्व घटकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि विद्यार्थी हा केंद्रबिंदू मानून आम्ही हे विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहे. तसेच आम्ही महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी व्याख्यानांची मालिका, भाऊसाहेबांचे विचार पोहोचवण्याचं पण कार्य करत आहे. भाऊसाहेबांची शैक्षणिक कार्य, भाऊसाहेबांचे कृषी कार्य, त्यानिमित्त आम्ही महाविद्यालयामध्ये कृषी प्रदर्शनी, रंगोली प्रदर्शनी, पुष्प प्रदर्शनी आणि असे विद्यार्थ्यांना कुठेतरी सुप्त गुणांना वाव मिळावा त्याकरता विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि निश्चितच या सर्व कार्यक्रमांमधून विद्यार्थी घडतील आणि विद्यार्थी भाऊसाहेबांच्या विचारांचा वसा चालवत राहतील असं मला वाटते.
अ, भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचं योगदान विदर्भाच्या शिक्षण क्षेत्रामध्ये खूप मोठं आहे. अ, शेती आणि शिक्षण हे दोन त्यांच्या चिंतनाचे आणि विकासाचे ध्यासाचे विषय होते. पण आजही अजूनही खंत अशी जाणवते की भाऊसाहेबांचं चरित्र चारित्र्य हे सम अ, समाजापर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत तेवढं पोहोचलेलं नाही. तर त्यासाठी प्रयत्न व्हाय- व्हायला हवेत. त्यांनी जी विकासाची दृष्टी दिली होती ती पन्नास साठ वर्षाआधीची विकासाची दृष्टी आजसुद्धा तेवढीच सम अ, म्हणजे समर्पक आहे, अ, कालसुसंगत आहे. त्या दृष्टीनं अधिक प्रयत्न व्हायला हवेत असं मला वाटतं.
निश्चितपणे शिवाजी संस्थेने यावेळेस इनिशिएटिव्ह घेतलेला आहे. एकशे पंचवीस शाळा कॉलेजेसमध्ये भाऊसाहेबांच्या जीवनावरची व्याख्यानमाला आयोजित केलेली आहे. अत्यंत स्तुत्य बाब आहे आणि यामुळे नवीन पिढीपर्यंत भाऊसाहेब पोहोचण्याला मदत होईल. त्या पिढीने पुस्तकं पण वाचावी, भाऊसाहेबांचं चरित्र वाचावं, त्याप्रमाणे त्यांचं साहित्य पण वाचावं, ते निश्चितच येणाऱ्या पिढीला पण उपयोगी ठरेल.
आम्ही वॉटर स्प्रिंकलर बनवलेला आहे आणि याचा यूज असा येतो की जिथं वॉटरचं इरिगेशन होते, म्हणजे पाण्याची कमतरता असते, तिथे आपण स्प्रिंकलरचा यूज करतो. आणि एका एकरमध्ये सफिशियंट आपण पाच ते सहा स्प्रिंकलर लावू शकतो. पण पण जर सपोज पैशांची किंवा अडचण असली तर आपण दोन तीन पण आपण लावू शकतो, पण मग त्याच्यानंतर शिफ्ट चेंज करावं लागते. आम्ही हे बॅटरीवर बनवलेलं आहे, तसं आपण सोलार सिस्टमवर पण आपण हे बनवू शकतो. आणि बस, म्हणजे त्याला खर्च पण तीस ते बत्तीस हजारापर्यंत खर्च एका एकरमध्ये येतो.
शेतकऱ्यांना फायदा.